नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या Marathi GK exam 2.0 या चॅनलवर. पोलीस भरती, तलाठी भरती, दारूबंदी भरती, ZP भरती, जिल्हा न्यायालय भरती. तर मित्रांनो, आज आपण जिल्हा न्यायालय भरती मागे झालेला महत्त्वाचा पेपर हा पाहणार आहोत. पद आहे शिपाई व हमाल. तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर प्रश्न पहिला असा आहे की महाराष्ट्रातील सोलापूर जिल्ह्यात भीमा नदीवर उभारण्यात आलेल्या धरणाचे नाव काय आहे? महाराष्ट्रातील सोलापूर जिल्ह्यात भीमा नदीवर उभारण्यात आलेल्या धरणाचे नाव काय आहे? तर याचं उत्तर होईल मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी होईल, ते म्हणजे उजनी. तर महाराष्ट्रातील सोलापूर जिल्ह्यात भीमा नदीवर उभारण्यात आलेल्या धरणाचे नाव उजनी हे आहे. नेक्स्ट प्रश्न क्रमांक दुसरा असा आहे की राज्यपालाची नियुक्ती संविधानाच्या कोणत्या कलमानुसार केली जाते? राज्यपालाची नियुक्ती संविधानाच्या कोणत्या कलमानुसार केली जाते? तर याचं उत्तर होईल मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी होईल, ते म्हणजे कलम 155 नुसार राज्यपालाची नियुक्ती ही केली जाते. नेक्स्ट प्रश्न क्रमांक तिसरा, कृष्णा नदीचा उगम सातारा जिल्ह्यातील कोणत्या ठिकाणी झाला आहे? कृष्णा नदीचा उगम सातारा जिल्ह्यातील कोणत्या ठिकाणी झाला आहे? तर या ठिकाणी याचं उत्तर असेल मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए होईल, ते म्हणजे महाबळेश्वर या ठिकाणी कृष्णा नदीचा उगम हा झालेला आहे. नेक्स्ट प्रश्न क्रमांक चौथा, भारताचे गव्हर्नर जनरल केव्हापासून व्हाईसरॉय म्हणून ओळखले जाऊ लागले? भारताचे गव्हर्नर जनरल हे केव्हापासून व्हाईसरॉय म्हणून ओळखले जाऊ लागले? तर याचं उत्तर असेल मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी, ते म्हणजे 1858 पासून भारताचे गव्हर्नर जनरल हे व्हाईसरॉय म्हणून ओळखले जाऊ लागले. प्रश्न क्रमांक पाचवा पाहूया. पोलावरम धरण कोणत्या राज्यात आहे? पोलावरम धरण हे कोणत्या राज्यामध्ये आहे? तर उत्तर होईल याचं ऑप्शन क्रमांक ए, ते म्हणजे आंध्र प्रदेश या राज्यामध्ये पोलावरम धरण हे आहे. नेक्स्ट प्रश्न क्रमांक सहावा, सौराष्ट्र नर्मदा अवतार सिंचन योजना कोणत्या राज्यात लॉन्च करण्यात आली? सौराष्ट्र नर्मदा अवतार सिंचन ही योजना कोणत्या राज्यामध्ये लॉन्च करण्यात आली आहे? तर याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी, ते म्हणजे गुजरात या राज्यामध्ये सौराष्ट्र नर्मदा अवतार सिंचन ही योजना लॉन्च करण्यात आली आहे. नेक्स्ट प्रश्न क्रमांक सातवा, गांधीजींनी असहकार चळवळ कधी सुरू केली? गांधीजींनी असहकार चळवळ ही कधी सुरू केली? तर याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी, ते म्हणजे 1920. तर 1920ला गांधीजींनी असहकार चळवळ ही सुरू केली आहे. नेक्स्ट प्रश्न क्रमांक 8वा बघू. भारतातली नद्या जोड योजना कोणत्या नावाने ओळखली जाते? भारतातील नद्या जोड योजना ही कोणत्या नावाने ओळखली जाते? तर या ठिकाणी याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी, ते म्हणजे अमृत क्रांती. अमृत क्रांती या नावाने भारतातील नद्या जोड योजना ही ओळखली जाते. नेक्स्ट प्रश्न क्रमांक 9वा, नामाची व्याप्ती मर्यादित करणाऱ्या शब्दाला काय म्हणतात? नामाची व्याप्ती मर्यादित करणाऱ्या शब्दाला काय म्हणतात? तर याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी, ते म्हणजे विशेषण असे म्हणतात. तर नामाची व्याप्ती मर्यादित करणाऱ्या शब्दाला विशेषण असे म्हणतात. नेक्स्ट प्रश्न क्रमांक 10वा, राष्ट्रीय सभेचे अध्यक्षपद भूषवणारी पहिली महिला. राष्ट्रीय सभेचे अध्यक्षपद भूषवणारी पहिली महिला. तर ऑप्शन क्रमांक सी, ते म्हणजे सरोजिनी नायडू ही राष्ट्रीय सभेचे अध्यक्षपद भूषवणारी पहिली महिला आहे. नेक्स्ट प्रश्न क्रमांक 11वा, मिशन शक्ती स्कूटर योजनेला कोणत्या राज्याने मान्यता दिली? मिशन शक्ती स्कूटर योजना कोणत्या राज्याने मान्यता दिली? उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ए, ते म्हणजे ओडिसा या राज्याला मिशन शक्ती स्कूटर योजनेला मान्यताही दिलेली आहे. नेक्स्ट प्रश्न क्रमांक 12वा, होमरूल चळवळीच्या प्रचारासाठी मद्रास येथे कोणते वृत्तपत्र सुरू केले होते? होमरूल चळवळीच्या प्रचारासाठी मद्रास येथे कोणते वृत्तपत्र सुरू केले होते? उत्तर होईल मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए, ते म्हणजे कॉमनवेल हे वृत्तपत्र होमरूल चळवळीच्या प्रसारासाठी मद्रास येथे सुरू करण्यात आले होते. नेक्स्ट प्रश्न क्रमांक 13वा, तेलंगणा राज्यातील कोणत्या जिल्ह्याची सीमा नांदेडला लागून आहे? तेलंगणा राज्यातील कोणत्या जिल्ह्याची सीमा ही नांदेडला लागून आहे? उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी, ते म्हणजे आदिलाबाद ही सीमा तेलंगणा राज्यातील नांदेड या जिल्ह्याला लागून आहे. नेक्स्ट प्रश्न क्रमांक 14वा, छतावर सौर पॅनल बसविण्याच्या बाबतीत कोणत्या राज्याचा पहिला क्रमांक लागतो? छतावर सौर पॅनल बसविण्याच्या बाबतीत कोणत्या राज्याचा पहिला क्रमांक हा लागतो? उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी, गुजरात या राज्याचा छतावर सौर पॅनल बसविण्याच्या बाबतीत राज्यामध्ये प्रथम क्रमांक हा लागतो. नेक्स्ट, राज्य आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचे अध्यक्ष कोण असतात? राज्य आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचे अध्यक्ष कोण असतात? तर उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी, ते म्हणजे मुख्यमंत्री हे राज्य आपत्ती व्यवस्थापन प्रक्रियेचे अध्यक्ष हे असतात. नेक्स्ट, प्रश्न क्रमांक 16वा. भारत सरकारने 1950 साली राष्ट्रीय सुरक्षा कायदा कोणत्या वर्षीचा ॲक्टनुसार संमत केला? भारत सरकारने 1950 साली राष्ट्रीय सुरक्षा कायदा कोणत्या वर्षीचा ॲक्टनुसार संमत केला? तर याचं उत्तर होईल मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए होईल, ते म्हणजे 1919चा ॲक्टनुसार भारत सरकारने 1950 साली राष्ट्रीय सुरक्षा कायदा हा संमत केला. प्रश्न क्रमांक 17वा. भारताचा पूर्व तटीय मैदानाचा दक्षिणेकडील भाग काय म्हणून ओळखला जातो? भारताचा पूर्व तटीय मैदानाचा दक्षिणेकडील भाग म्हणून काय ओळखला जातो? उत्तर होईल मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी होईल उत्तर, कोरोमंडल किनारपट्टी. नेक्स्ट, प्रश्न क्रमांक 18वा. भारतात खालीलपैकी कोणत्या शहरात महानगरपालिका सर्वप्रथम स्थापन झाली होती? भारतात खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये प्रथम महानगरपालिका ही स्थापन झाली होती? उत्तर असेल याचं ऑप्शन क्रमांक ए, ते म्हणजे मद्रास. तर भारतामध्ये सर्वप्रथम मद्रास या शहरामध्ये महानगरपालिका ही स्थापन झाली आहे. नेक्स्ट, प्रश्न क्रमांक 19वा. सन 1840मध्ये भारतातील कोणत्या शहरात परमहंस मंडळाची स्थापना करण्यात आली? सन 1840मध्ये भारतातील कोणत्या शहरात परमहंस मंडळाची स्थापना ही करण्यात आली? उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी, मुंबई. तर मुंबई या शहरामध्ये सन 1840मध्ये परमहंस मंडळाची स्थापनाही करण्यात आली आहे. नेक्स्ट, महात्मा गांधींनी असहकार मागे घेण्याचा निर्णय केव्हा घेतला? महात्मा गांधींनी असहकार मागे घेण्याचा निर्णय हा केव्हा घेतला? याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ए, ते म्हणजे फेब्रुवारी 1922मध्ये महात्मा गांधींनी असहकार मागे घेण्याचा निर्णय हा घेतलेला आहे. नेक्स्ट, जंगल किंवा वने हा विषय भारतातील जंगल किंवा वने हा विषय भारतीय संविधानात कोणत्या सूचीमध्ये येतो? जंगल किंवा वने हा विषय भारतीय संविधानात कोणत्या सूचीमध्ये येतो? उत्तर होईल ऑप्शन क्रमांक डी, ते म्हणजे समवर्ती सूची यामध्ये जंगल किंवा वने हा विषय येतो. नेक्स्ट, आत्मीय सभा कोणी स्थापन केली? आत्मीय सभा ही कोणी स्थापन केली? तर याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक डी, ते म्हणजे राजाराम मोहन राय यांनी आत्मीय सभा ही स्थापन केली. नेक्स्ट, माथेरान हा प्रसिद्ध घाटमाथा टिंबटिंब जवळ आहे. माथेरान हा प्रसिद्ध घाटमाथा टिंबटिंब जवळ आहे. तर याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी, ते म्हणजे नेरळ. माथेरान हा प्रसिद्ध घाटमाथा नेरळ जवळ आहे. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्रातील खालीलपैकी सर्वात मोठा जलविद्युत प्रकल्प कोणता? महाराष्ट्रातील खालीलपैकी सर्वात मोठा जलविद्युत प्रकल्प कोणता? तर उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी, ते म्हणजे कोयना हा महाराष्ट्रातील सर्वात मोठा जलविद्युत प्रकल्प आहे. नेक्स्ट, विद्वान या शब्दाचा स्त्रीलिंगी रूप कोणते? विद्वान या शब्दाचा स्त्रीलिंगी रूप कोणते? उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी, ते म्हणजे विदुषी हे विद्वान या शब्दाचा स्त्रीलिंगी रूप आहे. नेक्स्ट, देवालय हा शब्द संधीच्या कोणत्या प्रकारानुसार तयार झाला आहे? देवालय हा शब्द संधीच्या कोणत्या प्रकारानुसार तयार झाला आहे? उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ए, ते म्हणजे स्वरसंधी यानुसार देवालय हा शब्द तयार झाला आहे. नेक्स्ट, आपल्या मनातले भाव अथवा विचार व्यक्त करण्याचे साधन म्हणजे? आपल्या मनातले भाव अथवा विचार व्यक्त करण्याचे साधन म्हणजे? उत्तर होईल ऑप्शन क्रमांक डी, ते म्हणजे भाषा. नेक्स्ट, महाराष्ट्र औद्योगिक महामंडळाची सुरुवात कोणत्या मुख्यमंत्र्याच्या काळात झाली? महाराष्ट्र औद्योगिक महामंडळाची सुरुवात ही कोणत्या मुख्यमंत्र्याच्या काळात झाली? तर याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी, ते म्हणजे यशवंतराव चव्हाण यांच्या काळामध्ये महाराष्ट्र औद्योगिक महामंडळाची सुरुवात ही झाली आहे. नेक्स्ट, खालीलपैकी कोणत्या उद्योगामुळे सर्वाधिक लोकांना रोजगार उपलब्ध होतो? खालीलपैकी कोणत्या उद्योगामुळे सर्वाधिक लोकांना रोजगार उपलब्ध होतो? उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी, ते म्हणजे सुती कापड उद्योग यामुळे सर्वाधिक लोकांना रोजगार हा उपलब्ध होतो. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की एक लाईक करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे.